दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
आई म्हणजे त्याग, संघर्ष, निस्वार्थ प्रेम आणि संस्कारांचा पाया. अशाच मातृस्वरूपी कैलासवासी सौ सुमन गुलाबराव कवडे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्तानं 14 सप्टेंबरला श्री क्षेत्र रामेश्वर देवस्थान इथं भावपूर्ण सोहळा पार पडला. यावेळी हरिभक्तपरायण नरेंद्रजी गुरव मालेगाव यांचं सुश्राव्य हरिकीर्तन झालं. आई म्हणजे घराचा आधारस्तंभ, आई म्हणजे संस्कारशाळा आणि देवाचं सजीव रूप असे प्रतिपादन त्यांनी केलंय. तर त्यांच्या विचारांनी वातावरण भारावून गेलं. या सोहळ्यासाठी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज देशमुख, रयत शिक्षण संस्थेचे विभागीय अधिकारी नवनाथ बोडके, अगस्ती साखर कारखान्याचे संचालक अशोकराव देशमुख, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष माधवराव कानवडे, स्वदेश उद्योग समूहाचे संस्थापक बाळासाहेब देशमाने, माजी जिल्हा परिषद सदस्य रामहरी कातोरे, हरिभक्तपरायण दीपक महाराज देशमुख, अगस्ती साखर कारखान्याचे संचालक संदीप शेटे, कोतुळचे सरपंच राजेंद्र देशमुख, श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर देवस्थान मान सातारा येथील उद्योग काका बडवे, हरिभक्तपरायण किरण महाराज शेटे, हरिभक्तपरायण संकेत महाराज आरोटे, श्रीराम पवार, बाबासाहेब नायकवाडी, प्रमोद तोरणे, दिलीप दहाळे, रामेश्वर देवस्थानचे अध्यक्ष सुनील देशमुख, उपाध्यक्ष विजय कोल्हे, नवनाथ देशमाने, मनोज कवडे, मित्रमंडळ यांसह मान्यवर मोठ्या संख्येनं हजर होते. यावेळी पंचक्रोशीतील वारकरी बांधव, रयत शिक्षण संस्थेचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, धांदरफळ पंचक्रोशीतील ग्रामस्थ, शिखर शिंगणापूर काठी कावडी भंडारा उत्सव समितीचे सदस्य तसेच धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक आणि व्यावसायिक क्षेत्रातील मान्यवरांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दत्ता कासार यांनी केलं.
मृत्यू जर कोणाला चकवता आला असता तर एडिसन सारखा शास्त्रज्ञ, प्लुटो सारखा तत्ववेत्ता आणि स्वामी विवेकानंदांसारखे विचारवंत त्याला अपवाद ठरले असतील. पण त्यांना सुद्धा ज्या अर्थी मृत्यूने घेरलं त्या अर्थी मृत्यू हे स्थित्यंतर अनिवार्य आहे आणि ते काही केल्या बदलता येत नाही, लक्षात ठेवा. त्या अनुषंगाने आज ताईंनी या जगाचा निरोप घेतला. आज त्याला जवळजवळ 1 वर्ष होत आलं आणि त्यांच्या पुण्यस्मरणाप्रित्यर्थ ही सेवा आहे. ऐका, काही लोकांना शंका येईल, पुण्यस्मरणाच्या जागेवर कथा कीर्तन ठेवण्याचा काय हेतू असतो? होऊ शकतं कदाचित शंका येऊ शकते. काही काही लोकांचं डोकं चालतं म्हणून चालवतात ते, आणि चालवलं पाहिजे त्यांनी. नाही चालवलं तर त्यांना माणसंही कोण म्हणेल, हा प्रश्नच आहे. चालवेल एखादा माणूस डोकं, काय कारण आहे? दहाव्याच्या जागेवर, तेराव्याच्या जागेवर, वर्षश्राद्धाच्या जागेवर, पुण्यस्मरणाच्या जागेवर कथा कीर्तन ठेवण्याचा काय हेतू असतो? ऐका आता, आज ज्यांनी पूजा केली असेल त्यांच्या मुलांनी किंवा कोणी अजून अन्य नातेवाईकांनी त्यांनी लक्ष द्या माझ्याकडे. ब्राह्मण ज्या वेळेला असे 13 पिंड पाडतो ना, त्या 13 पिंडामध्ये आपल्या हातात ते दर्भाची काडी देत असतो. ती दर्भाची काडी आपण आपल्या चारी बोटांनी दाबायची असते, इथे एक नलिका तयार होते. त्याकरता आपल्याला आपलं उत्तरीय अपसव्य करावं लागत असतं, ज्याला जानवं म्हणतो आपण, जानवं. ते यज्ञोपवीत अपसव्य म्हणजे विरुद्ध दिशेला करावं लागतं. मांडी पालथी घालावी लागते, दर्भाची काडी 4 बोटांमध्ये दाबावी लागते, इथे नलिका तयार होते. ब्राह्मण बरोबर ज्या वेळेला ज्या मंत्राचा उच्चार करेल बरोबर ते पाणी त्या पिंडावरच पडलं पाहिजे. पुढचं ऐका पांडे महाराज, फार गोड आहे. जर पाणी टाकताना यजमानाकडून चुकलं आणि मंत्र उच्चारताना ब्राह्मणाकडून चुकला तर दोघंच्या दोघं नरकाला जातात. एवढा विधी कठीण आहे. मग तुम्ही मला विधी जर एवढा कठीण आहे तर तो करायचाच नाही ना, करायचा कशाला? करावाच लागतो महाराज, याशिवाय पर्याय नाही. आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये रामकृष्णादी अवतारादी मुनींनी सुद्धा हे विधी केलेले आहेत आपल्या पूर्वजांचे, असा इतिहास आहे. तो करावाच लागतो महाराज, पण नरकात जावं लागेल ना जर चुकला तर. मग ऐका, जर तुमच्याकडून तो विधी करताना चुकला तर त्याला शास्त्राने एक प्रायश्चित्त सांगितलंय. ज्या ठिकाणी तुम्ही हा विधी करता त्या ठिकाणी तो तुमच्या हातून विधी चुकला तर त्या जागेवर जर नामस्मरणाचा जयघोष झाला तर तुम्हाला प्रायश्चित्त मिळतं आणि तुम्ही त्या पापातून मुक्त होतात. म्हणून या जागेवर कथा कीर्तन प्रवचन ठेवावी लागतात.
ज्या व्यक्तिमत्वाच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आपण सर्व तीर्थ रामेश्वराला भेट देण्यासाठी आलो, त्या ह्या धांदरफळच्या कन्या, आदरणीय गुरुजींच्या कन्या म्हणजे या धांदरफळ गावामध्ये ज्यांनी बेबी नावाने आपला जन्म घेतला आणि सुमन नावाने आपल्या आयुष्याचं सार्थक केलं. आई वडिलांच्या शिकवणीतून संस्कार, धर्म आणि सेवा ह्या सगळ्यांची जपवणूक करणारी आमच्या सगळ्यांच्या आयुष्यातली एक ताई आज आयुष्याच्या प्रवासातनं पुण्यस्मरणाच्या दिनापर्यंत येऊन पोहोचले.
वर्षभरापूर्वी आई गेल्याने आईचं महत्व, आईचं प्रेम या कुटुंबाला पारखी झालं आणि आई जाण्याने जे दुःख असतं ते त्या परिवाराला, त्या नातेवाईकांना जाणवत असतं. आमच्या रयत परिवारातील असंख्य मुख्याध्यापक, सेवकवृंद या ठिकाणी आजच्या पुण्यस्मरण सोहळ्यासाठी उपस्थित आहेत. सुमनताईंनी अनेक माणसं जोडली जीवनामध्ये आणि मनोज सारखा एक सुपुत्र रयत शिक्षण संस्थेला दिला. त्या मातेची कूस पवित्र आणि म्हणून शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांचा मुलगा आज कार्यरत आहे. मी आमच्या रयत परिवाराच्या सर्व घटकाच्या वतीने या मातेच्या पुण्यस्मरणानिमित्त विनम्र असं अभिवादन करतो.
या मातेचं जाणं झालं म्हणजे संपूर्ण कुटुंब हे उघड्यावर पडतं.
बाबुराव गुरुजींची ही कन्या आणि आमच्या अगस्ती साखर कारखान्याचे शेतकी अधिकारी सतीशराव देशमुख यांची भगिनी आणि माझी बहीण आमच्या मामीची बहीण, असं हे दुहेरी तिहेरी नातं असलेले हा परिवार आयुष्यभर कष्ट केले, कष्टातून आपले कुटुंब व्यवस्था उभी केली आणि कुटुंब व्यवस्था उभी करीत असताना आपल्या मुलाबाळांवर संस्कार केले, अतिशय चांगल्या प्रकारचे संस्कार केले. त्यांच्या जाण्यानं निश्चितच या परिवाराला दुःख झालंय. त्यांच्या दुःखामध्ये आम्ही सर्वजण सहभागी आहोत. मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं त्यांच्या प्रित्यर्थ विनम्र असं अभिवादन करतो.
आमची भाऊजाई हे काकाला धीर देत आहेत. अशा ह्या ताईला मी स्वदेश उद्योग समूहाच्या तर्फे रामेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने तसंच धांदरफळ गावाच्या वतीने भाव पूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आज म्हणजे मी पहिल्यांदा असं पाहिलं की निवृत्ती महाराज देशमुख कोणत्या तरी कीर्तनाला बसलेले आहेत आणि आज गुरु महाराज तुम्ही आमच्याकडे आले, खूप चांगलं कीर्तन या निमित्तानं केलं. दीपक महाराज पण आहेत, बाकीचे राजकीय लोक पण आहेत, परंतु हे तीन मोठे महाराज ह्या ताईच्या वर्ष श्राद्धानिमित्त आले. खरं तर त्यांचे आभार नाही मानला पाहिजे, कारण हे महाराजांच्या घरातलीच ताई आहे. अशा या ताईला मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
तर आईच्या पवित्र कुशीतून आमचा मित्र जन्माला आला मनोज सारखा. शिक्षण क्षेत्र असेल, गाव बांधिलकी असेल, समाज बांधिलकी असेल, ते सर्व जपण्याचं काम मनोज हा करतोय. आमचे काका हे त्या निमित्ताने करताय. अनेक आपण सांगत असतो की मनुष्य व्यक्ती जन्माला आलेला प्रत्येकाला त्याला मृत्यू हा त्याचा ठरलेला असतो, पण त्याच्या मृत्यू पश्चात त्याच्या पाऊल खुणा निश्चितपणे त्याच्या पाठीमागे शिल्लक राहत असतात. त्या मातेच्या कर्तृत्वानं, कुटुंब बांधिलकीनं मनोज सारखा मुलगा आपल्या गावामध्ये, या परिसरामध्ये घडतोय. निश्चितपणे मनोजच्या रूपानं त्यांच्या पाऊल खुणा आपल्यामध्ये सर्वांमध्ये आहेत. मी माझ्या कातोरे परिवार, त्याचप्रमाणे अहिल्यानगर धांदरफळ घाटीतील सर्व नागरिक, आमचे नेते आणि काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आमदार बाळासाहेब थोरात साहेब, युवा आमदार आमदार सतीशदादा तांबे या सर्वांच्या वतीनं या मातेच्या चरणी भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. परमेश्वराला प्रार्थना करतो.
या परिवाराने त्यांचा सर्व नंतरचा जो परिवार आहे हा या मातेच्या शिकवणीतून उत्तम अशा प्रकारचा सुसंस्कृत त्याच्या स्वरूपाचा सगळा परिवार आहे. आणि म्हणून ज्या प्रकारचे सर्व स्नेही मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत त्या उपस्थितीवरूनच आपल्याला त्या सगळ्या परिवाराचा लौकिक या ठिकाणी लक्षात येतोय. आणि म्हणून या मातेचं झालेलं दुःख हे परिवाराच्या करता निश्चितपणे दुःखदायक आहे. दशक्रियेच्या निमित्तानं मी भावना व्यक्त केली होती की सासूचं जीवन यशस्वी कधी होईल, ज्या दिवशी त्या सासूसाठी सुनेच्या डोळ्यामध्ये मनापासून त्या ठिकाणी पाणी येईल तर त्या सासूचं जगणं हे यशस्वी असतं. आमचे मित्र शामराव आणि आम्ही जेव्हा या मातोश्रीला भेटायला इथे समोर आपल्या फाट्यावरच्या हॉस्पिटलमध्ये गेलो त्यावेळेला लिटरली त्या सासूबाईंच्या ज्या सुनबाई आहेत मनोजची मंडळी, त्या भालेराव परिवारातील आपल्या गणोरे येथील खरोखर त्या सासूबाईची उत्तम अशा प्रकारची सेवा आमच्या या साधना त्यांनी त्या ठिकाणी केली. कारण म्हणजे कोणी कधी जावं हे काही आपल्या सत्तेमध्ये नाही, परंतु स्त्रियांमध्ये सोशिकता नावाचा गुण असतो. एकटी स्त्री सहज जीवन जगू शकते, पण एकट्या पुरुषाचं जगणं मात्र त्या ठिकाणी असह्य असतं. अशा काळात या गुलाबरावांना मात्र त्या ठिकाणी इथपासून पुढचा प्रवास जो आहे तो एकाकीपणाचा आहे, पण उरलेला सगळा परिवार हा निश्चितपणे सुसंस्कृत अशा स्वरूपाचा आहे. त्यांचा तिथून पुढचा काळ हा आनंददायी जाईल, हीच खऱ्या अर्थानं या मातोश्री सुमनताईंना श्रद्धांजली ठरेल. या मातोश्रींच्या कन्या आपल्या निफाडच्या जाधव परिवारातील त्या मीनाक्षीताई या आमच्या वर्गमैत्रीण होत्या. त्या निमित्तानं आमच्या वर्गातील अनेक सर्व मंडळी, आमचे शामराव असतील, प्रमोदजी असतील, तेजसराव असतील, दीपक पडगडे असतील, सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या वतीनं आमच्या देशमुख परिवार अकोले तालुका वारकरी संप्रदाय श्रीदेवी देवस्थानच्या वतीनं मातोश्रींना विनम्रतापूर्वक श्रद्धांजली व्यक्त करतो.
खरं म्हणजे त्यांचं सारं जीवनपट पाहिला, मी ऐकला तर एक अतिशय चांगलं व्यक्तिमत्व त्यांचं होतं. प्रपंच करताना नेटका प्रपंच केला, एक उत्तम गृहिणी म्हणून त्यांनी अतिशय उत्तम काम प्रपंचामध्ये केलं. हे करत असताना भगवंताला सुद्धा विसरले नाही, त्याचं सतत नामस्मरण केलं, सततपणानं वारीला जाणं, त्याच्यानंतर शिखर शिंगणापूरची जिथं ती कावड जाते त्या कावडीला जाणं, ह्या साऱ्या गोष्टी त्या सांभाळायची आणि म्हणून एक उत्तम संस्कार त्या साऱ्या परिवारावर झाले, मनोज भाऊवर झाले. आणि आजचा हा लौकिक प्राप्त जो परिवार घडवला त्यामध्ये या मातेचं खूप मोठं योगदान आहे. मी आपल्या साऱ्यांच्या वतीनं जिल्हा सहकारी बँकेचे आमचे चेअरमन, सर्व सहकारी संचालक, अधिकारी, कर्मचारी या साऱ्यांच्या वतीनं आमचे नेते माननीय बाळासाहेब थोरात माजी महसूल मंत्री यांच्या वतीनं या ताईला मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
शेतकरी परिवारातील मागच्या पिढीतील जे सर्वांनी खूप कष्ट घेतले, विशेषतः आपल्या महिला भगिनींनी प्रचंड कष्ट घेतले. घरामध्ये सगळ्यात उशिरा झोपणार आणि सगळ्यात लवकर उठणारे व्यक्तिमत्व कोण असेल तर आपली आई असते आणि म्हणून आईचं जाणं हे खूप दुःखदायक असतं. मनोज कवडे, शिवाजीराव कवडे त्यांचे सर्व बंधू हे त्यांचे एक उत्तम संस्कार त्यांचे झाले. मनोज भाऊ इथे आता रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शैक्षणिक कार्य करतायत. आईचे संस्कार निश्चितपणाने त्यांचं जीवन पुढे जाण्यासाठी खूप महत्त्वाचं ठरलेलं आहे. मी मातोश्री सुमनबाई कवडे यांच्या पवित्र स्मृतीला विनम्र अभिवादन करतो.
शेतकरी वर्ग असा आहे, 18व्या अध्यायात असं म्हणणं आहे, आयसे पुससी वर्ण जरी कोण, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र जात. ज्ञानोबारायांचं म्हणणंच असं आहे की क्षत्रिय कुलामध्ये शेतकरी वर्गा इतकी दीनदुबळ्याची सेवा कोणी करत नाही आणि शेतकऱ्याची सेवा करण्यामध्ये शेतकऱ्याच्या घरामध्ये पुरुषापेक्षा 99% वाटा त्यांच्या घरातल्या महिलांचा आहे. महिलांचा सगळ्यात जास्त वाटा आहे. आता हे जे आमची जी बहीण आहे, यांचे आमचं सगळे कुटुंब जर पाहिलं तर पराठ्यापासून आमच्या घराण्याला परमार्थिक वारसा आहे, त्यात काही वादच नाही, तो जुनाच आहे. गुरुजींची मुलगी, आमच्या मावशीची मुलगी आणि आमची बहीण, दोन्ही जावा, मावस बहिणी जावा एका कुटुंबामध्ये राहिल्या. हा त्या धार्मिकतेचा आदर्श आहे, हा त्या धार्मिक कुटुंबाचा हा आदर्श आहे. ज्या घरांमध्ये परमार्थाचा ओलावा असतो, परमार्थाचा ओलावा असतो, त्या घरांमध्ये संस्कृती कुणी किती जरी बदलला तरी ते कुटुंब ती संस्कृती सोडत नाही. ज्या घरामध्ये कुटुंबाचा परमार्थिक ओलावा असतो आणि ते कुटुंब ते सोडित नाही, आणि ते सोडत नसल्यामुळं म्हाताऱ्या माणसांची सेवा करणं. आपण सगळे भाषण करताना काव्यामध्ये मुलाबाळांचं कौतुक करत असतो, जास्त वेळा स्तुती आपण मुलांची करत असतो. वयस्कर माणसांची सेवा करणारे घरामध्ये सगळ्यात जास्त कोण असेल तर त्या घरातली सून, त्या घरातली सुनेचं खरं कौतुक केलं पाहिजे.
कवडे परिवारातील गुलाबराव बाबूराव कवडे, रयत शिक्षण संस्था साताराचे जनरल बॉडी सदस्य मनोज गुलाबराव कवडे, सिद्धेश मनोज कवडे आणि समस्त नातेवाईक यांची उपस्थिती होती. आईनं कष्ट आणि प्रामाणिकपणाच्या बळावर कुटुंब घडवलं. तिच्यामुळंच आमच्यात आज एकोपा आहे. तिचा दाखवलेला मार्गच आमच्यासाठी खरी प्रेरणा आहे आणि आम्ही तो कधीही सोडणार नाही, असं कुटुंबानं सांगितलंय. हा पुण्यस्मरण सोहळा केवळ धार्मिक कार्यक्रम न ठरता मातृप्रेमाचा गौरव, त्यागाचं स्मरण आणि संस्कारांचा वारसा पुढे नेण्याचा संकल्प ठरला. उपस्थितांनी कवडे परिवाराला धीर देत सुमनताईंच्या स्मृतींना अभिवादन केलंय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.